हे गाईज, आज आहे नवरात्रीतला चौथा दिवस आणि आपण आता चाललोय, आज गुरुवार असल्यामुळे आपला आधी स्वामींच्या मठात आणि बघूया आता कळंबची एकविरा आई आहे, तिचं पण दर्शन घेऊया. आणि आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नवीन नवीन काय काय बघायला भेटणार आहे. कंटिन्यू करा. Thank you so much. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण आलोय पहिले स्वामींच्या भेटीला. तर स्वामींचं दर्शन घेऊन तर आलो. चला आता बघूया काय प्लॅन आहे दिवसाचा. मला तर माहिती ना माझा काय प्लॅन आहे. या ऊन जाम लागते बेकार. गाईज, परत मठात चालली आहे मी माझ्या बेस्ट फ्रेंड सोबत.
मला
काय बोलणार, जबरदस्त.
माझं गॉगल कुठे?
ॲज युजल आम्ही परत आलो, म्हणजे मी परत आले, हा आता झाला आणि मी परत आले. मी येऊन गेले आधी. सो गाईज, स्वामींचं दोन वेळा दर्शन घेतलं. आता चाललोय जी निर्मळला एकविराई भेटली होती तिच्या दर्शनाला. नवरात्र सुरू आहे, नऊ दिवसाचे आपले नऊ कंटेंट सुरू आहेत. तर चला बघूया, आई माऊलीचे दर्शन घेऊया. एकविराला तर आपण होमाला जाणारच आहोत, नऊ विषय. आता इकडच्या एकविरेचं दर्शन घेऊ. गाईज, फायनली आम्ही आलोय एकविराईच्या मंदिरात. चला आता दर्शन करूया. तर हे आहे एकविराईचं मंदिर, जे कळंबला खाडीच्या साईडला माऊली भेटली होती. भावेश, चल दर्शनाला. ही आहे निर्मळची एकविराई. तर हे आहे मंदिर एकविराईचं. गाई, सुंदर असं एकविराईचं दर्शन झालं आणि आईचं रूपही तुम्ही आजचं बघितलं. खूप मस्त आईला सजवलं होतं.
ही चावी,
आतमध्ये ॲक्च्युली जास्त मोबाईल अलाउड नव्हता, पण I don't know, जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही शूट करून तुम्हाला दाखवलंय.
ही चावी.
सो कसं वाटलं एकविराईचं दर्शन कमेंट करून सांगा. भावेश, तुझं दर्शन कसं झालं?
खूप मस्त झालं आणि मला खूप बरं वाटलेलं आहे इकडे येऊन आणि मी नेहमी येणार इकडे आता.
<laughs> याला मी किती मंदिरं दाखवल्यात, असंच बोलतो की मी नेहमी येणार आणि कुठेच जात नाही, पक्का होतो. तो गाईस, आता आपण मुंबईच्या देव्या, गणपती तर मुंबईचे सगळेच बघतात, बट मुंबईच्या देव्या बघायला चाललोय.
आता आता मी दादर स्टेशनला पोहोचलोय. इकडून पुढे कुठे जायचं? तर दादर स्टेशनला येऊन आपण सर्वात आधी चाललो गणेश गल्लीची देवी बघायला. तिकडे माझा फ्रेंड येणार आहे सागर, आणि तो आपल्याला सगळं फिरवणार आहे. चला बघूया आता तो कुठे कुठे नेतोय. जाम सर्दी झाली आहे क्लायमेट. काहीच दादरला येऊन आपण आलो लालबागच्या राजाच्या इकडे दर्शन घेतलं. सागर आणि हा त्याचा फ्रेंड प्रसाद. आणि आता हे लोक मला मुंबईच्या देव्या फिरवणार आहेत, तर बघूया मुंबईच्या देव्या आता काही काही नेतात ते बघू. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली म्हणजे लालबागची माता ना, तर चला त्याचं दर्शन घेऊया. बघा किती मस्त असं सजवलंय. चला आता आईचं दर्शन घेऊया. सागर बराच ना वाटे येते ना. चला लालबागची माता बघूया.
ते म्हणजे मुंबईमधल्या या नावाजलेलं मंडळ, ज्यांच्या संधीचं सोनं करण्याचा निश्चितच माझा प्रयत्न असणार आहे. पण काय असतं, हा कार्यक्रम करायचा म्हणजे आकाशातील चंद्राला सात ताऱ्यांची साथ हवी. आकाशातील चंद्राला असतील तर त्यांना या छोट्याशा कलाकारांचा शाहिरी मानाचा मुद्रा. तसेच आज या ठिकाणी मला सहकार्य करण्यासाठी आलेले माझे ढोलकीपटू अक्षय लांबले, त्याचप्रमाणे बँजोवादक संकेत मांडवकर, पॅडवादक मंगेश मांडवकर यांना सुद्धा शाहीर सुशील कुमार धुमाळ शाहीर मानाचा मुद्रा. तसेच हा जो आवाज आहे या लालबागची माता, माझे आई वडील, माझे गुरुवर्य आणि इथे जमलेल्या तमाम रसिक मायबाप प्रेक्षकांना शाहीर सुशील कुमार धुमाकळचा.
सो गाईज आता लालबागच्या मातेचं दर्शन झाले. आता मी तेजुकायाची माऊली बघायला चाललोय. चला आता त्या त्या पण माऊलीचं तुम्हाला दर्शन घडवते. नवरात्रीत पण मजा असते लालबागला, फक्त गणपतीतच नसते, फक्त मनापासून यायची गरज असते. तेजुकायाची माऊली.
चिंचपोकळीची देवी बघायला जाऊया. सो गाईज, आता आम्ही चिंचपोकळीची आई भवानी बघायला आलोय. चला बघूया आपण देवीचं दर्शन. चिंचपोकळीची आई भवानी, खूप सुंदर असा लुक आहे माऊलीचा, बघू शकता. आणि खूप छान असा गेटअप पण आहे. तर चिंचपोकळीच्या आई भवानीचं पण दर्शन आमचं झालंय. आता कुठे चाललोय मारी ना? कुठे चाललोय? हा, दगडी चालला चाललोय आता.
दगडी आहे.
चला. सो गाईज, आता आम्ही दगडी चालची देवी बघायला आलोय. काय झालं? इकडे आपले महादेव आहेत आणि इकडून आपण आता एंट्री करतोय. चला, खूप मस्त असं सजवलं इकडे.
देवीच्या आवारात गर्दी करू नये. ज्यांचं दर्शन झालं असेल भक्तांना सूचना, आपल्याकडील असलेले मौल्यवान वस्तू, मोबाईल याची काळजी.
गाईज, तर आता आमचं दगडी चालचं दर्शन झालं ना रे?
हो हो हो.
तर आता आम्ही चाललोय खेतवाडीच्या दोन तीन देव आहेत चांगल्या चांगल्या बघण्यासारखे आहेत तिकडे. आता त्याचं पण दर्शन आता घेऊया. सागर आमचा दमलाय बिचारा.
आणि गाईज, मला इंस्टाग्रामला फॉलो करा, माझे लवकरच वन के फॉलोअर होणार आहे.
आता ही देवी बघूया आपण, भारी आहे बघण्यासारखे. हो चौसष्ट योगिनी हो. गाईज, खेतवाडीची आई बघितली, काय मूर्ती आहे. ऍक्च्युली आरती थांबतच नव्हती. दर्शन घेतलं, थोडी आरती घेतली आणि निघालो आम्ही, कारण की दहा वाजून गेले, दुसऱ्या पण देव्या बघायच्या आहेत. पण मूर्ती होती, हो माय गॉड. आता आम्ही खातोय चीज मेल्टिंग सँडविच. सागरने बघा कसं ठेवलंय.
खा आता, खा आता, सुकाने खा बाबा. प्रसाद, कसं लागतंय?
फुकट ते पौष्टिक.
<laughs> तर सागर आणि प्रसाद मला स्टेशनला सोडायला बनले. सागर, बाय बाय. प्रसाद, भेटूया लवकरच. <laughs> यांना दोघांना मी जाम हैराण केलं. दोन तीन तासातच फुल हैराण डायरेक्ट. <laughs> माझे कार्य पूर्ण झाले.